माऊली रामकृष्ण हरी. माऊली महावैष्णव श्रीमंत ज्ञानोबरायांचा विचार हा एवढा मोठा आहे, एवढा मोठा आहे की तुमची माझी बुद्धी असेल, मन असेल, विचारच करू शकत नाही. ज्ञानोबरायांनी जीवनाचं सार, ज्ञानोबरायांनी व्यवहाराचं सार, ज्ञानोबरायांनी जगात सार काय आणि असार काय याचं सुद्धा वर्णन मांडलेलं आहे. पण आपण जर विचार केला, ज्ञानोबरायांनी ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून असेल, समाजामध्ये ज्ञानाचा दीप लावण्याचं काम केलं आणि त्याच्याही पुढं जाऊन हरिपाठाच्या माध्यमातून भक्ती सोपी करून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण हे समजण्यासाठी सुद्धा आम्हाला त्याच्यावरती मंथन करावं लागणार आहे. ज्ञानोबरायांनी कितीतरी सोप्या भाषेमध्ये याच्यामध्ये समजावण्याचा प्रयत्न केला. ज्ञानोबाराया म्हणतात, चहुवेद जाण साही शास्त्रकारण आणि अठराही पुराण हरिसी गाती. अरे चार वेद, सहा शास्त्र आणि अठरा पुराण एका भगवंताला गातायत. मंथोनी नवनीता. ज्ञानोबरायांनी कितीतरी सोप्या भाषेमध्ये सांगितलं की म्हणले या सगळ्या गोष्टीचा जर सार काढायचा प्रयत्न आपण केला तर महाराज म्हणतात मंथोनी नवनीता, म्हणजे एखादी माऊली आमची घरामध्ये दही घुसळत असते, ताक घुसळते नाही, त्याच्यामधून लोणी काढलं जातं. नवनीत हा शब्दप्रयोग लोण्याला केला गेलेला आहे. आणि महाराज त्याच पद्धतीनं सांगतायत की चार वेद, सहा शास्त्र आणि अठरा पुराण याचं जर मंथन केलं, काय केलं? मंथन केलं. आपण मंथन करत नाही ना, चिंतनही करत नाही, आम्हाला काही घेणं देणं नाही आहे. आम्ही त्याचा सारांश पाहायला तयार नाही आहे. आम्ही फक्त आमच्या मनाला येईल तशी भक्ती करतोय. आमच्या मनाला बरं वाटलं आम्ही करतो, आमच्या मनाला नाही वाटलं आम्ही सोडून देतो. पण जोपर्यंत आम्ही त्या विषयाचं मंथन करणार नाही, जोपर्यंत त्या शब्दांचा अर्थ आम्हाला समजणार नाही, तोपर्यंत अध्यात्मात जे असणारं सुख आहे ते प्राप्त होणारच नाही आहे. ज्ञानोबाराया सांगतात की मंथोनी नवनीता तैसे घे अनंत. अरे चार वेद, सहा शास्त्र आणि अठरा पुराणांचा जर अभ्यास केला, याचं चिंतन केलं, मंथन केलं, तर याच्यामधून जर सार काय निघत असेल तर म्हणले एक अनंत परमात्म्याचं रूप दिसणार आहे. एक मंथोनी नवनीता तैसे घे अनंता, म्हणजे एक परमात्मा अनंत असणारा की ज्याचा अंत नाही आहे. लक्षात घ्या, आपण आपल्या मनाने केलेला परमार्थ किंवा आपण आपल्या मनाला भगवंताला दिलेल्या मर्यादा आणि ज्ञानोबरायांनी स्पष्ट करून दिलेलं अमर्यादित स्वरूप परमात्म्याचं स्वरूप हे अनंत आहे की ज्याचा अंत होत नाही. आमच्या डोळ्याच्या दृष्टीला सुद्धा अंत आहे. आम्ही एखादी एक किलोमीटरपर्यंत, दोन किलोमीटरपर्यंत आमची नजर जाऊ शकेल, त्याच्या पुढं आम्हाला दिसत नाही. पण परमात्मा बेअंत आहे. आणि म्हणून ज्ञानोबाराया म्हटले की मणथोनी नवनीता तैसे घे. अरे तू ज्यावेळेला त्याच्यातून मंथन करशील आणि मंथनामधून तुला सार काय प्राप्त होईल, तर अनंतरूपी असणारा परमात्मा प्राप्त होईल.